बंधू आणि भगिनींनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज 1 जानेवारी 2025, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षाचा एक संकल्प करूयात म्हटलं की मला माहिती आहे आपण सर्वजण बिझी असता, आपल्याकडे वेळ नसतो. अगदी छोटं पुस्तक, याला 10 ते 15 मिनटं खूप झाले वाचायला. हे पुस्तक पण आपण वाचणार नाही. ते पुस्तक आहे पुरुषोत्तम खेडेकर यांनी लिहिलेलं आहे, राष्ट्रमाता जिजाऊ. खूप छान आहे. अगदी थोडक्यामध्ये त्यांनी खूप छान पद्धतीनं जिजाऊ मासाहेबांबद्दलची जी काही माहिती दिलेली आहे ते मी थोडक्यात वाचणार आहे, अर्थात आपल्यासाठीच. आणि आपण ते कृपया कोणत्या पण इतर काही काम करत असताना पण आपण ते ऐकू शकतो आणि म्हणून मी हे पुस्तक आपल्यासाठी वाचणार आहे, त्याचा आपण लाभ घ्यायचा आहे. आपण सुरुवात करूया. राष्ट्रमाता जिजाऊ, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. राष्ट्रमाता जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचा देदीप्यमान इतिहास जगाला ज्ञात आहे, म्हणजे माहीत आहे. गेल्या 300 वर्षात जगातील प्रमुख योद्ध्यांचे आदर्शस्थान म्हणजे शिवराय. जगाला लोकशाही प्रधान राज्यव्यवस्था देणारे शिवराय. समाजकारण, अर्थकारण, धर्मकारण, राजकारण, सांस्कृतिकीकरण, न्यायव्यवस्था, शिक्षण, भाषा असे एकही क्षेत्र नाही की जेथे शिवरायांच्या कार्याचा ठसा नाही. मध्ययुगीन कालखंडातील जागतिक इतिहासातील सर्वगुणसंपन्न एकमेव व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पण या व्यक्तीला हे जागतिक अढळ स्थान प्राप्त करून देणाऱ्या त्यांच्या माता व मानवतावादी आदर्श जिजामाता यांच्याबद्दल आम्हाला जास्त माहिती नाही. म्हणून शिवबास जन्म देण्यापासून ते त्यांना छत्रपती पदापर्यंत पोहोचविणारी एकमेव व्यक्ती म्हणजे शिवमाता, राजमाता, राष्ट्रमाता जिजामाता होत. जिजामातेच्या निर्धाराचे सत्यचित्र म्हणजेच शिवचरित्र. शिवबा अफजल खानाच्या भेटीप्रसंगी तुम्ही कामी आलात तर भीती बाळगू नका. बरोबर. शिवबा अफजल खानाच्या भेटप्रसंगी तुम्ही कामी आलात तर भीती बाळगू नका. तुमच्या पाठीमागे मी बाळशंभू छत्रपती बनवून स्वराज्याची निर्मिती करीन, हा दृढ निर्धार मेंदूत सतत जागृत ठेवणारी जिजाऊ जिजामाता. शिवरायांच्या आयुष्यातील 50 वर्षापैकी 45 वर्ष त्यांच्यावर मायेची नजर ठेवणारी राजमाता म्हणजेच राष्ट्रमाता जिजाऊ. राष्ट्रमाता जिजामाता यांचा जन्म दिनांक 12 जानेवारी 1598 रोजी पौष पौर्णिमा शके 1519 रोजी सकाळी 6 वाजता सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाराणी तर वडिलांचे नाव लखुजी राजे जाधव होते. लखुजी राजे सिंदखेड राजाचे जहागीरदार होते.
ते यादव कुळातील होते. जिजाऊंना मोठे चार भाऊ. त्यांची नावे दत्तोजी, अचलोजी, राघोजी व बहादूरजी. जिजाऊंना सर्वच प्राथमिक शिक्षण, युद्ध शिक्षण, राजनीती, भाषा, अनेक खेळ बालपणीच शिकविले होते. त्यांना मराठी, फारसी, संस्कृत, कन्नड, तेलुगू, उर्दू, हिंदी अशा अनेक भाषा अवगत होत्या. सर्व शिक्षण आई आणि वडिलांनीच दिले होते. त्यांचा विवाह सन 1610 मध्ये वेरूळ येथे शहाजीराजे भोसले यांच्यासोबत थाटात संपन्न झाला. शहाजीराजे हे मालोजी राजे व उमाबाई यांचे शूरपुत्र होते. त्यांचा जन्म दिनांक 18 मार्च 1594 रोजी नगर येथे झाला. भोसले, जाधव, निंबाळकर, महाडिक, सुर्वे, शिर्के हे अनेक पिढ्यापासून नातेवाईक होते. सर्वच घराणे लढवय्ये होते, परंतु देवगिरी व विजयनगरचे मराठा राज्य बुडाल्यामुळे सर्वच शूर मराठे सोयीनुसार निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही यांच्याकडे सरदार, जहागीरदार म्हणून सेवेत होते. त्याच वेळी स्वराज्याचा विचार त्यांच्या मनात यायचा, त्यावर चर्चा व्हायची. बादशहाचा त्यांच्यावर संशय होता. याच संशयातून विजापूरमध्ये सन 1620 मध्ये खंडागळेचा हत्ती उधळण्याचे बनावट प्रकरण घडले. त्यात जिजाऊंचे सख्खे मोठे भाऊ दत्ताजीराव जाधव जिजाऊंच्या चुलत दिरांच्या संभाजीराजे भोसलेंच्या हातून मारले गेले. त्यातून लखुजीराजे जाधवांनी रागाच्या भरातच संभाजीराजेंवर वार केले. त्यात संभाजीराजे भोसले मारले गेले. शहाजीराजे यांच्यावरही तलवारीचा वार बसला, पण ते वाचले. परकीय सत्तेसाठी मराठ्यांचे जिजाऊंच्याच माहेर व सासरचे रक्त असे सांडत होते. स्वराज्याची प्रेरणा असलेली जिजाऊ हे सर्व पाहून स्वराज्यासाठी जास्त कृतिशील होत असे. यादवांचा इतिहास हा भोसल्यांचा इतिहास एकमेकांच्या रक्ताने न लिहिला जाता दोघांच्या रक्ताने मराठ्यांच्या स्वराज्याचा इतिहास निर्माण व्हावा. रयतेच्या सुखासाठी जाधव भोसल्यांचे रक्त कामी यावे, इथे रयतेचे स्वराज्य स्थापन व्हावे, बळीचे राज्य स्थापन व्हावे, मराठ्यांचे स्वराज्य यावे यासाठी नियोजन करू लागल्या जिजाऊ. शहाजीचा संसार असा स्वराज्य निर्मितीच्याच राजकारणात गुंफला गेला. जिजाऊ व शहाजीराजे यांनी स्वराज्य निर्मितीचा निश्चय केला. त्यासाठी येईल त्या संकटांना सामोरे जाण्याचे ठरवले. शहाजीराजांच्या शौर्याची सर्वांनी नोंद घेतली. शहाजीराजे व लखुजीराजे हे जावई सासरे एक झाल्यास ते स्वतंत्र राज्य स्थापन करतील या भीतीने देवगिरीच्या किल्ल्यात लखुजीराजे यांची हत्या दिनांक 25 जुलै 1629 रोजी निजामशहाने घडवून आणली. शहाजी जिजाऊ यांनी या घटनेतून आपल्या राजकारणाची दिशा ठरविली. याच पार्श्वभूमीवर जिजाऊंच्या पोटी सन 1621 मध्ये संभाजी नावाचा पुत्र जन्मला. त्यानंतर चार अपत्यांचा जन्म झाला, पण ते जगले नाहीत. त्यांचे सहावे अपत्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचा जन्म दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी सायंकाळी 6 वाजता किल्ले शिवनेरीवर झाला. जिजाऊ व शहाजीराजांनी संभाजी व शिवाजी या दोन्ही भावंडांना शास्त्र, शस्त्र, राजनीती, भाषा, विज्ञान, भूगोल अशा सर्वच क्षेत्रात निपुण केले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जिजाऊंची शोभा शिकवण कशी होती या पोवाड्यातून मांडले ते असे: कन्या वीर जाधवाची जिने भारत लावले, पुत्रा नीट ऐकविले. कन्या वीर जाधवाची जिने भारत लावले, पुत्रा नीट ऐकविले. या क्षेत्राचे धनी कोण कोणी बुडविले, सांगत मुळी कसे झाले. क्षेत्रवासी म्हणून नाव क्षत्रिय धरले, क्षत्रिय सुखी राहिले. अन्य देशीचे दंगेखोर हिमालयी आले होते, लपून राहिले. पाठी शत्रू भोवती झाडी किती उपाशी मेले, गोमासा भाजून घाले. सर्व देशी चाल त्यांचे गुलाम बनविले. डौलाने शूद्र म्हणाले, ब्रह्मा मेल्यावर परशुराम पुंड माजले, उरल्या क्षत्रिया पिढिले. ब्रह्मा मेल्यावर परशुराम पुंड माजले, उरल्या क्षत्रिया पिढिले. शूद्रा म्हणती तुम्हा हृदयी बाण रोवले, आज बोधाया फावले. गाणे गात ऐका बाळा तुझ्या आजोळी शिकले, बोलो नाही मन धरले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा पोवाडा. शहाजी राजांनी निजामशाही वाचवण्यासाठी बाल निजाम मुर्तजास मांडीवर बसवून राज्यकारभार चालविला. यातून रयतेला आपला राजा सिंहासनावर बसावा याची भावना निर्माण झाली. शहाजी राजांनी तो प्रयत्न केला, पण ते जमले नाही. मोगल शाह व आदिलशहाच्या सामूहिक तहात शहाजी राजांना कर्नाटकात जावे लागले. शहाजी जिजाऊंनी याचा फायदा घेऊन एकाने कर्नाटकात दक्षिणेत तर एकाने महाराष्ट्रासह उत्तर भारतात स्वराज्याची निर्मिती व वाढ करण्याचा संकल्प केला. सन 1636 मध्ये शहाजीराजे सुपुत्र संभाजीसह कर्नाटकात गेले. जिजाऊ व शिवबा पुणे जहागिरीत थांबले. त्यांना पासलकर, जेधे, मालुसरे, निंबाळकर, मोहिते, महाडिक, ढमाले, जगताप, शिर्के, कंक, जाधव, शिळीमकर, महाले, देशपांडे असे सर्वच जाती धर्मातील देशमुखापासून सामान्य माणसे एकत्रित केली. बाल शिवबा स्वराज्याचा नेता जाहीर केले. शिवापूर गाव वसवले. जहागिरीतील रयतेला शेतकऱ्यांना सुरक्षिततेसोबतच रोजगार, न्याय, स्त्रियांच्या विशेष आदराची हमी देऊन प्रत्यक्षात आणली. त्यातून मावळे तयार झाले. देहूचे जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे स्वराज्यासाठी सहाय्य लाभले. सन 1629 मध्येच आदिलशहाचा सरदार मुरार जगदेव याने पुणे उद्ध्वस्त केले होते. त्यावरून गाढवाचा नांगर फिरवला होता. तेथे 12 फुटी पहार रोवून त्यावर फाटकी चप्पल, तुटका झाडू, फाटके वस्त्र टांगून अशुभ जाहीर केले होते. जिजाऊंनी ही शापित भूमी ताब्यात घेऊन तेथेच बालशोभासाठी लाल महाल बांधला. भूमी सोन्याच्या फळाच्या नांगराने नांगरली. अंधश्रद्धा व धार्मिक दहशतवाद गाळला. वा. सन 1642 मध्ये जिजाऊ व पूर्ण प्रशिक्षित शिवबा बेंगळुरूवरून पुण्यात आले. शहाजी राजांनी त्यांना स्वतंत्र राजमुद्रा व भगवा झेंडा दिला. भरपूर पैसे व इतर साहित्य, प्रशिक्षित नोकर चाकर दिले. स्वतंत्र राज्य जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली असे सुरू झाले. नगराचे नामकरण जिजापूर केले.
आजचे पुणे शहर म्हणजे जिजापूर. जिजाऊंनी शेतीसाठी पिण्याच्या पाण्यासाठी आंबवडी व पुनवडीची धरणे बांधून घेतली. शेतकऱ्यांना सर्व सोयी दिल्या. रयतेला सुरक्षिततेची हमी दिली. शिवबा सर्व क्षेत्रात निपुण केले. राजनीती शिकविताना श्रीकृष्णाचे महाकाला सूत्र सांगितले. श्रीकृष्णाने सर्व जातीय शेतकरी गवळ्यांची मुले एकत्रित करून त्यांच्या शिदोऱ्यांचा महाकाला केला. एकत्रित महाजेवण केले. अस्पृश्यता विषमता संपवली. त्यांच्या सामूहिक ताकदीची जाणीव करून दिली. त्यातून गवळ्यांच्या पोरांनी महाबलाढ्य अशा देवांच्या राजा इंद्रास हरविले. याच सूत्राचा वापर करून जिजाऊ शहाजी जगद्गुरू तुकाराम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवबाने सह्याद्रीच्या मावळ खोऱ्यातील सर्व जाती धर्माच्या तरुणातून मावळे उभे केले. महाभारतातील कौरव पांडव एकमेकासाठी जीव देणारे भावंडे होते. धृतराष्ट्र व गांधारी यांनी या 105 मुलांचा एकत्रित सांभाळ केला. पंडू राजा या मृत भावाची पाचही मुले पांडव हे त्या काळी जगातील सर्वश्रेष्ठ गुणसंपन्न युवराज होते. धृतराष्ट्र गांधारी यांनी त्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ हस्तिनापुरास महाभोजन दिले. सर्व 105 भावंडे आनंदाने खेळत व वाढत होते. पण महाराज धृतराष्ट्र व महाराणी गांधारी यांच्या आंधळेपणाचा व विश्वासाचा गैरफायदा घेऊन त्यांच्या विश्वासू महामंत्र्यांनी त्यांचे कान भरले. त्यातून महाभारत घडले. कोणालाही सुख शांतता मिळाली नाही. यावरून जिजाऊंनी शिवबास दोन गुरुमंत्र दिले. पहिला, मंत्री कितीही विश्वासातला असला तरी त्याच्यावर सरसकट अंधविश्वास ठेवू नये. त्याच्यावर सतत लक्ष असावे. त्यांचे सांगणे पडताळून पाहावे. आणि दुसरा, उघड शत्रूला ओळखणे सहज शक्य असते, त्यापासून आपण सावध असतोच, पण अवतीभोवती वावरणारे अत्यंत विश्वासातले मंत्री वा गणवेशातील सैनिक वा धर्मपुरोहित यांना ओळखणे अत्यंत अवघड असते. नेहमी धोका हा जवळच्या व विश्वासू लोकांमुळेच होण्याची शक्यता असते. यांच्यापासून सावध असावे. जिजाऊंच्या अशा अत्यंत कर्मठ परंतु सत्यव्यवहारी मार्गदर्शनाखाली बालशिवबाचे स्वराज्य निर्मितीचे काम सुरू झाले होते. जहागीरदाराचा पुत्र ही ओळख विसरून शिवबाई शेतकरी, आदिवासी, कोळी, कातकरी, भिल्ल, महार, मांग, मुसलमान, मराठे, कुणबी अशा विविध जाती धर्माच्या गरीब मुलांसोबत रमत असे. एकत्रच जेवत असे, एकत्रच फिरत असे, एकत्रच शिक्षण प्रशिक्षण सुरू असे. रयतेचे सुख दुःख यातून पाहायला मिळाले. जिजाऊ स्वतः गाव, वस्ती, वाडी, पाडा येथे जाऊन महिलांमध्ये हिंडू लागल्या. त्यांनी जहागीरदाराची वस्त्रे कधीच अंगावर घेतली नाहीत. जिजाऊंचे राहणीमान अत्यंत साधे होते. रयतेला जिजाऊ नेहमी आपल्यातीलच एक वाटत असत. शहाजीराजांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण भारतात मराठा साम्राज्य तंजावरपर्यंत वाढले. महाराष्ट्रात जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य फुलत होते. जिजाऊ स्वतंत्र कार्यभार सांभाळण्यापासून शिवबा स्वराज्य वाढवण्यासाठी आवश्यक युद्धनीतीचा वापर करीत असत. स्वराज्याचा विस्तार कोकणात वसईपासून गोव्यापर्यंत, नाशिक नगरपर्यंत, कर्नाटक, मराठवाडा, आंध्र हद्दीपर्यंत वाढला.
शिवरायांच्या गैरहजेरीत स्वतः जिजाऊ राज्यकारभार सांभाळत. या दरम्यान लहानशी बंडाळी झाली नाही. कर्नाटकातील कनकगिरीच्या युद्धात जिजाऊ शहाजीच्या ज्येष्ठ पुत्रा संभाजी राजांना वीरमरण प्राप्त झाले. थोरल्या पुत्राच्या मृत्यूचे दुःख गिळून जिजाऊ महाराष्ट्रात शिवबाचे स्वराज्य राखत होत्या. सह्याद्रीपेक्षा कणखरपणे शिवबाच्या मागे उभ्या होत्या. पण कर्नाटकात नरभक्षक वाघांच्या त्रासातून आदिवासी जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या वाघांच्या पाठलागातून शहाजी राजेंचा अपघाती मृत्यू होदेगिरी जंगलात 23 जानेवारी 1664 रोजी झाला. हे दुःख गिळून जिजाऊंनी शिवबास सावरले. औरंगजेब बादशहाशी झालेल्या तहावरून स्वतः शिवाजी महाराज आपल्या 8.5 वर्षाच्या शंभू छाव्यासह आग्र्यास गेले. उत्तर भारतातील विविध राजांना प्रोत्साहन देऊन ओळखी वाढवाव्यात हा संदेश जिजाऊंनी शिवबास दिला. भविष्यात या सर्वांचा उपयोग करून दिल्ली काबीज करता यावी हा बेत होता, असे जिजाऊंचे राजकारण होते. हे सर्व घडत होते, परंतु शिवराय हे अधिकृतपणे स्वतंत्र राजे नव्हते. त्यामुळे प्रस्थापित शाह्या, जागीरदार, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज शिवरायांना बरोबरीचे मानत नसत. यासाठी जिजाऊंनी शिवरायांना छत्रपती पदाचा राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी किल्ले रायगडची राजधानी म्हणून निवड केली. रायगडावर रयतेसाठी घरे, मंदिरे, मशिदी, बाजारपेठा, धान्य कोठारे, लष्करी साहित्य, पिण्याचे पाण्याची सोय, राज्यसभा, मंत्री निवासे, राणीवसे, छत्रपतींचे निवास, राज्यकारभार, कचेऱ्या, पागा, सेवक व्यवस्था अशा राजधानीसाठी आवश्यक सर्व सोयी केल्या. सोन्याचे सिंहासन व मेघडंबरी तयार केली. मराठी राजभाषा कोश तयार करायला घेतला. जिजामातासाठी रायगडाच्या पायथ्याशी पठारावर भव्य राजवाडा पाचाडला बांधला. शिवरायांना भेटायला येणाऱ्यांना प्रथम जिजाऊंच्या चाळणीतूनच जावे लागत असे. शिवराज्याभिषेकाची पूर्वतयारी जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे, व्यंकोजीराजे व हजारो मावळे करत होते. मूळचे पैठणीतील गागाभट्ट हे काशीचे पुरोहित शिवराज्याभिषेकासाठी आले होते. दिनांक 6 जून 1674 रोजी सकाळच्या सूर्यकिरणासोबत तुताऱ्या रणशिंग फुंकल्या गेले. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा गगनभेदी जय जयकार झाला. हर हर महादेव व आई तुळजा भवानीचा जयघोष झाला. गागाभट्टांनी पवित्र नद्यांच्या पाण्याने जिजामाता व शिवरायांचे पाय धुतले. शिवरायांनी जवळ राज दरबारात प्रवेश केला. जिजाऊंचे दर्शन घेतले आणि राजसिंहासनावर बसले. देशी परदेशी राजे, सरदार, पाहुणे यांनी महाराजांना भेटी दिल्या. महाराज छत्रपती झाले. मावळ्यांचे स्वप्न साकारले. जिजाऊ शहाजीराजे यांच्या संकल्पनेतील स्वराज्य प्रत्यक्षात आले. या स्वराज्याची संकल्पना शहाजीराजांची. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. पण स्वराज्याची खरी एकमेव प्रेरणा फक्त राष्ट्रमाता जिजामाता होत. शिवाजी महाराज शककर्ते छत्रपती झाले. जिजाऊंचा निर्धार पूर्ण झाला.
शिवराज्याभिषेकाचा परमोच्च आनंद डोळ्यात साठवून रयतेची माता, जगन्माता, राष्ट्रमाता जिजामाता यांनी दिनांक 17 जून 1674 रोजी देहत्याग केला. जगातील सर्वश्रेष्ठ राजनीतितज्ञ, सर्वश्रेष्ठ योद्धा, सर्वश्रेष्ठ भाषातज्ञ, सर्व कला निपुण व्यक्ती म्हणजे जिजामाता. जिजाऊंचे कार्य, जिजाऊंचे राजकारण म्हणजे स्वराज्याची निर्मिती. जिजाऊंनी आयुष्यात व्यक्त केलेला निर्धार पूर्ण केला. स्वराज्यासाठी संसार सुखाचा त्याग, स्वराज्यासाठी कुटुंबाचा त्याग, स्वराज्यासाठी सर्वस्वाचा त्याग. ऐन विशीत भाऊ व चुलत दिरांच्यासह अनेक मराठ्यांच्या हत्या. स्वतःची चार अपत्ये धावपळीत मृत्यू पावतात. स्वतःचे वडील, भाऊ व भाचे असे चार महाबलवान आप्तेष्ट निजामशहाकडून कपटाने मारले जातात. पुढे दूर कर्नाटकात मोठा मुलगा संभाजी व पती शहाजीराजे यांचा मृत्यू होतो. शिवाजी महाराज अनेकदा मृत्यूच्या दाढेतून बाहेर येतात. अफजल खान भेट, पुरंदरचा वेढा, लाल महालातील शाहिस्ते खानावरील हल्ला, आग्रा येथील औरंगजेब बादशहासोबत भेट, कैद व नंतर सुटका, शिवराज्याभिषेक विधी, ब्राह्मण पुरोहितांचा एकमुखी जाहीर विरोध असे अनेक जीवावरचे तसेच अपमानाच्या प्रसंगी जिजाऊंनी आपली मायेची नजर शिवबाच्या स्वराज्यावर जागती ठेवली. शिवराज्याभिषेकाच्या रूपाने दिनांक 6 जून 1674 रोजी सकाळी सूर्योदय समयी जिजाऊंच्या स्वराज्य निर्मितीचा निर्धार पूर्ण झाला. पुत्र शिवबा रयतेचे छत्रपती झाले. राज्याभिषेक समयी दूरवरून शेतकरी, कष्टकरी, परकीय पाहुणे आलेच होते, पण अनेक वयोवृद्ध व तरुण मराठे सरदार जहागीरदार आले होते. जिजाऊंनी गेल्या 60 वर्षात जमवलेले हे सारे एकाच रक्ताचे विविध जातीतील वीर होते. अनेकदा कुठल्या ना कुठल्या आमिषापायी, स्वार्थापायी ते विविध शाहांसमवेत स्वराज्याविरोधात व आपसात लढलेले होते, पण ते एकमेकांचे शत्रू नव्हते. त्यांना योग्य मार्गदर्शन नव्हते. त्यांना स्वराज्याचे महत्त्व समजताच ते पदाला व स्वार्थाला लाथ मारून स्वराज्यात निष्ठेने व निस्वार्थी भावनेने सामील झाले होते. एका उंच स्थानावर जिजाऊ सोयरा राणी बसलेल्या होत्या. सर्वच मावळे जिजाऊंचे दर्शन घेत आनंद व्यक्त करत होते. जिजाऊ त्या सर्वांच्या पाठीवरून हात फिरवून आशीर्वाद देत होत्या. थोड्या वेळाने स्वतः छत्रपती शिवाजी महाराज राजसिंहासनावरून उतरून जिजाऊ जवळ आले. त्यांनी मातेला आलिंगन देऊन चरण स्पर्श केला. महाराजांचे अंग राजमातेच्या आनंदाश्रूने न्हावून निघाले. जिजाऊ म्हणाल्या, शिवबा आता छत्रपती झालात. तुमच्या पंखात गरुडाचे बळ उद्यात आमचा निर्धार तुम्ही पूर्ण केलात. रयतेकडे लेकरासारखे लक्ष द्या, पण तुमच्या समवेत यापुढे आम्ही असणार नाही. तुम्ही रयतेचे माता पिता व्हा, पण तुमच्यावर आता नजर ठेवणारे माता पिता नसतील. शंभू बाळाकडे विशेष लक्ष ठेवा. स्वतःची काळजी घ्यायला शिका. आणि दिनांक 17 जून 1674 रोजी राजधानी किल्ले रायगडाच्याच पायथ्याशी असलेल्या पाचाडच्या वाड्यात जिजाऊंनी देहत्याग केला. जणू काही स्वसामर्थ्यावर एखाद्या महान योगिनीसारखा त्यांनी आपला शिवराज्याभिषेक पाहण्यासाठीच जीव काबूत ठेवला होता. जिजाऊ म्हणायच्या, मराठे वाळूच्या ढिगाऱ्यासारखे आहेत. कुणीही उपसा, त्यात आपले सिमेंट चुना घाला आणि आपली इमारत मजबूत करा.
मराठे अहंकारी आहेत. मराठे जगातील एक क्रमांकाची लढवय्यी जात आहे. मराठे सत्तेचे अधिकारी आहेत या लालसेतून ते आपसात लढत. हा राजकीय सत्ता संघर्ष तो स्वतः मोठा होण्याच्या हव्यासासाठी अनेकदा सत्तेच्या जाळ्यात अडकतो व राजा होता होता प्रधान किंवा सरदार होतो. मराठे मराठ्यांचे शत्रू आहेत ही सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. तो एक सत्तेसाठी बलाढ्य व्यक्तीमधील सत्ता संघर्ष असतो. त्या काळी निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही अशा मुसलमान सत्ता होत्या. हे सर्वच बादशाह मुसलमान असूनही आपसात लढत असत. पोर्तुगीज, स्पॅनिश, इंग्रज, फ्रेंच हे सर्व ख्रिश्चन असूनही आपसात लढत असत. तत्वताच मराठेही लढत. त्या काळी मराठे निजामशाहीत, आदिलशाहीत, कुतुबशाहीत, मोगलशाहीत विखुरलेले होते. मराठे राजे नव्हते किंवा बादशहा नव्हते, तर मराठ्यांच्या ताकदीवर इतर सर्व राजे बादशहा झाले होते. जिजाऊंनी हेच विखुरलेले काही मराठे बाहेर काढले. त्यांच्यातील मराठा जागा केला, त्यांचा स्वाभिमान जागा केला, त्यांच्या ताकदीला आई तुळजाभवानीच्या व जेजुरीच्या खंडेरायाच्या कुळ परंपरांची, बळीवंशाची ओळख दिली. असे मराठे परकीय शाहीतून बाहेर पडले, लढले, मोठे झाले. त्यातून निर्माण झाली शिवशाही, मराठेशाही, रयतेचे राज्य, शिवराज्य आणि तेच स्वराज्य. स्वबळावर मराठे एकत्र येणे लोकशाहीत अवघड आहे. लोकशाहीत एकच करता येऊ शकते. देशाच्या राज्यघटनेने आपल्याला दिलेले हक्क व अधिकार मिळवण्यासाठी आपले घटनादत्त कर्तव्य बजावणे अपवाद वगळता मराठा खासदार, मराठा आमदार, मराठा मंत्री, मराठा मुख्यमंत्री, मराठा वरिष्ठ अधिकारी मराठा ही आपली ओळख देत नाहीत. मराठा म्हणून सर्व फायदे घेतात, मराठी म्हणून स्वार्थ साधतात, पण मराठा समाजासाठी एकत्र येऊन काही करत नाहीत आणि सत्ता केंद्रावर धडक देत नाहीत. म्हणून मराठा मुख्यमंत्री आहे हा भ्रम आहे. ते जातीचे असतात पण मातीचे नाही. सर्व पक्षातील मराठा आमदार एकत्रित येऊन पक्षाचा आदेश झिडकारून जेव्हा एकमताने आपला सामूहिक नेता निवडतील तेव्हा तो मराठा मुख्यमंत्री. मराठा आरक्षणात आपले राजकीय पक्ष न विसरणारे मराठा काय मराठा हित करणार? म्हणून जिजाऊ चरित्र आपण समजून घेणे आवश्यक आहे. जय जिजाऊ. कोल्हापूरचे ज्येष्ठ प्रबोधनकार डॉक्टर जे. बी. शिंदे सर यांनी साप्ताहिक चित्रलेखा 19 जानेवारी 2009 मध्ये जिजाऊबद्दल गौरवपर लेख लिहिला आहे. तो असा: जिजाऊ साक्षात स्वातंत्र्य देवता. आईच्या कर्तृत्वातच मुलाचं भाग्य लपलेलं असतं. काय? आईच्या कर्तृत्वातच मुलाचं भाग्य लपलेलं असतं असं जगज्जेता नेपोलियन म्हणाला. त्यांचा विचार स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना तंतोतंत लागू पडतो, कारण त्यांना जवळपास आयुष्यभर सातत्याने आपल्या महान मातेचं सुयोग्य मार्गदर्शन सुदैवानं लाभलं. छत्रपती शिवरायांना कुणीही हिंदवी स्वराज्य संस्थापक किंवा गोब्राह्मण प्रतिपालक अशा धर्मभेदजन्य किंवा जातीभेदजन्य मर्यादांनी संकुचित करू शकणार नाही. इतकं विशालतम, अमर्याद, उत्तुंग आणि देदीप्यमान व्यक्तिमत्व जिजाऊ मासाहेबांनी आपल्या अव्याहत चिंतन मनन आणि प्रजाहित रक्षणाच्या ध्यासाने स्वतःच्या जीवाला कातून घेऊन घडवलं होतं. म्हणून तर आज जिजामातेच्या नावाला जय जिजाऊ असं अभिवादन मूल्य प्राप्त झालं आहे.
राजमाता जिजाऊंचा इतिहास हा नवयुग निर्मितीचा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांचं प्रखर तेजस्वी चरित्र शिल्प घडवणारे राजमातेचे हात जितके हळूवार होते तितकेच कर्तव्य कठोरही होते. हिरकणीचा सत्कार करण्यामागची प्रेरणा त्यांचीच होती आणि रांझ्याच्या कामांध पाटलाचे हातपाय कलम करण्याचा आदेशही त्यांचाच होता. आपल्या नातवाच्या दूध आईच्या रोजीरोटीची चिंता कायमची दूर करणाऱ्या मृदुल मनाच्या जिजाऊ अफजल खानाच्या भेटीसाठी शोभाला तयार करण्याइतक्या मनानं खंबीरही होत्या. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या जीवनवादी व्यक्ती ऐहिक चिंता, ऐहिक तजवीज, लोकपालन, संकटावर मात करण्याची जिद्द यात इतक्या व्यग्र असतात की त्यांना जप तप अनुष्ठान, रूढी परंपरांचं पालन आणि पूजा अर्चादी थेरं करण्याइतका वेळ मिळतच नाही. तोरणा किल्ला ताब्यात घेतल्यावर डागडुजी प्रसंगी सुवर्णमुद्रा आणि सुवर्णमूर्ती सापडल्या. सुवर्णमुद्रा खर्च करता येत होत्या, पण सुवर्णमूर्तीचं काय करायचं? शिवरायांनी मातोश्रींना त्यासंबंधी विचारल्यावर जिजाऊ म्हणाल्या, देवदेवतांच्या मूर्ती देवघरात ठेवून स्वराज्यासाठी त्यांचा काही उपयोग होणार नाही. देवदेवतांचं पूजन करून स्वराज्य उभा करता येत नाही. वास्तविक स्वराज्य स्थापन करणं हेच देवकार्य आहे. कार्य कर्तव्य हाच तर आपला धर्म आहे. ध्येयासाठी अविरत प्रयत्न हीच तर आपली पूजा. मानवता माणुसकी जपली पाहिजे, रयतेला जपलं पाहिजे. एवढं केलं तरी वेगळ्या देवदेवतांची पूजा करणं आवश्यक नाही. उठसूट आम्ही मंत्र तंत्र यज्ञ याग अनुष्ठानादी कर्मकांडात वेळ घालू लागलो तर स्वराज्य उभारणीचं कार्य पूर्ण कसं होणार? सुवर्णमूर्ती वितळवून त्याचा पैसा रयतेच्या कामी लावा. या जिजामातेच्या क्रांतिकारी बुद्धिनिष्ठ युग परिवर्तनकारी आदेशानुसार सुवर्णमूर्ती वितळवून टाकण्यात आल्या. युगश्री जिजामाता खऱ्या स्वातंत्र्योपासक होत्या, म्हणूनच त्यांना स्वच्छ मनाने अत्यंत धाडसी निर्णय घेता आला. छत्रपती शिवराय आपल्या मातोश्रींच्या शुद्ध इहवादी विचारसरणीत तयार झाले, म्हणून तर मराठ्यांचं स्वराज्य हिंदवी नव्हे, मराठ्यांचं स्वराज्य स्थापन झालं. बजाजी निंबाळकरांच्या धर्मत्याग धर्मस्वीकार प्रकरणी जिजाऊंनी घेतलेला निर्णय काळाच्या पुढे झेपावेल इतका पुरोगामी प्रबोधनकारी होता. धर्मत्यागाला किंवा धर्मस्वीकाराला आजच्या जागतिकीकरणाच्या काळात एक फालतू उपद्व्याप एवढाच अर्थ असला पाहिजे, कारण हम सब एक है अशा परिस्थितीपर्यंत आपण सारे येऊन ठेवलो आहोत. पण जिजाऊंनी वर्णवर्चस्वादी सनातन्यांनी सामाजिक वातावरण बिघडवलेलं असताना त्यांचा विरोध, रोष, शिव्याशाप पचवून शिखर शिंगणापूर येथील मंदिरात बजाजी रावांना शुद्ध करून धर्मात घेतलं. हजारो वर्षाची दुष्ट रूढी मोडण्याचा हा पराक्रम राजमातेच्या नावावर सुवर्णाक्षराने नोंदवावा असा आहे. पती निधनानंतर सती न जाण्याच्या जिजाऊंच्या निर्णयामागे शिवरायांना घडविण्याची, स्वराज्य प्राप्तीची आणि गुलामीतून देशाला सोडवण्याची प्रबळ प्रेरणाच कार्यरत होती. शिवरायांच्या राज्याभिषेकाला महाराष्ट्रातील सनातन्यांचा प्रखर विरोध झाला, पण काशीहून गागाभट्टाला आणून सनातनी भट्टांच्या नाकावर टिच्चून आपलं स्वप्न राजमातेनं साकार करून दाखवलं. छत्रपती शिवरायांनी अफजल खानाला जीवे मारल्यानंतर त्यांचं शिर संभाजी कावजीकडून राजमातेकडे पाठवलं, तेव्हा मानवतावादी मर्यादशील जिजाऊ म्हणाल्या, खान स्वराज्याचा दुश्मन होता, तो मेला आणि त्याच्याशी असलेलं आपलं वैरही संपलं. मेलेल्याबद्दल वैरभाव बाळगणं हा मानवतेला काळीमा लावणारा प्रकार असतो. खान सरदार होता, गडाच्या बालेकिल्ल्यात त्याचं इतमामानं दफन करा. जिजामाता सूर्यासारख्या तेजस्वी, स्वकार्यरत आणि चंद्रासारख्या शीतल अमृतवर्षी होत्या. आणि म्हणून जे. बी. शिंदे एक काव्यामध्ये म्हणतात, जिजाऊ साक्षात स्वातंत्र्य देवता, विजयाची गाथा जिचे जिने, विश्ववंद्य वीर जिने घडविला, तिच्या तपस्येला पार नाही. स्फूर्ती शक्ती दिली पुत्र शिवाजीला, अभिषेक केला साक्षेपाने, युगपुरुषाला कौशल्य घडवी, देशा मार्ग दावी स्वातंत्र्याचा, धरिले हाताशी सामान्य लोकांना, महत्पदा त्यांना नेई माता. देशमुक्ती पुढे देवधर्म तुच्छ, काय देशमुक्ती पुढे देवधर्म तुच्छ, विचार हा उच्च जिजाऊंचा, शिवप्रभू ठाई जे होते महान, जिजाऊंची देण अक्षयती. कोटी नमस्कार थोर त्या मातेला, उनी तुलनेला विश्व वाटे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.